साहेब, मग निवडणुकीमध्ये महायुतीने शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मात्र या आश्वासनाचा सरकारला विसर पडलाय का?
सरकारला कुठेही विसर पडलेला नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे निर्णय घेत आहेत. तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे, त्यामुळे तो माझ्याशी संबंधित नाही, त्यामुळे मी त्याच्यावर काही भाष्य करू शकत
सर,
काही ठिकाणी
नाही.
रासायनिक रासायनिक खत उत्पादक कंपन्यांनी संयुक्त खतांच्या किमती वाढवल्यात.
sir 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 sir
सर, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकार काही निर्णय घेणार आहे का?
सोम सोमवारी सकाळी रासायनिक कंपन्यांच्या बरोबर माझी बैठक आहे.
तर शेतकऱ्याला शेतकऱ्याला देशाचा आर्थिक विकासाचा कणा समजला जातो, मात्र त्या शेतकऱ्याची खताच्या माध्यमातून, बियाण्यांच्या माध्यमातून फसवणूक होते.
सर, दूध उत्पादक आणि
आपण काय सांगाल?
ज्यांची ज्यांची फसवणूक झाली, ज्यांनी आमच्या निदर्शनास ज्या गोष्टी आणून दिल्या त्यावरती चौकशी करून तात्काळ त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
सर, कांदा आणि दूध दरवाढीसाठी आंदोलन होतंय, काही धोरण आहे का आपल्या त्याच्यासाठी?
तर त्यासाठी निर्यात मूल्य दर कमी करण्यासाठी केंद्र सरकारला विनंती केलेली आहे आणि राज्य सरकारने दूध दरासाठी सात रुपये प्रति लिटर या ठिकाणी अनुदान मंजूर केलेलं आहे. ते प्रत्यक्षात त्यांच्यापर्यंत पोहोचतंय की नाही त्या संदर्भातल्या त्या दुग्ध विकास विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपल्याला सांगतो.
सर, नाफेडच्या कांदा खरेदीमध्ये घोटाळा झालाय, सरकार त्याची काही दखल घेणार आहे का?
सरकार त्यांच्यापर्यंत चौकशी करतंय, केंद्र सरकारच्या अंडर आहे नाफेड, त्यामुळे केंद्र सरकारची चौकशी करेल.
सोयाबीनचे दर पडलेत, शेतकरी अडचणीमध्ये आहे, शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी सरकार काय निर्णय घेणार आहे?
सोयाबीनची खरेदी सुरू आहे. सोयाबीनची खरेदीची मुदत वाढण्या वाढवण्यात आलेली आहे. बारदानाचा इश्यू होता तो तो एक दोन तीन दिवसामध्ये टेंडर काढल्याशिवाय बारदान घेता येत नाही, कलकत्त्याहून ते बारदान येतं, त्यामुळे दोन दिवसामध्ये बारदान उपलब्ध होईल आणि पूर्णपणे सोयाबीनची खरेदी ठरलेल्या भावाप्रमाणे करण्यात येईल.
सर, उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये ऊस जळीताच्या घटना घडता येतात, विद्युत वाहक ताराच्या घर्षणामुळे ऊस जळता येतात, याबाबत काय निर्णय घ्या जाईल?
नाही, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत, जिथे जिथे तारा खाली आलेल्या आहेत त्या तारा मेंटेनन्समध्ये तात्काळ वर करून आणि ऊस जळण्याचे प्रकार कमी कसे होतील या दृष्टिकोनातून त्यांनाही आदेश केलेले आहेत. आणि अजून सरकार फुल टाइम काम या ठिकाणी कामाला लागलं नाही, परंतु या सर्व जे काही अडचणी आहेत या संदर्भामध्ये निश्चितपणे संपूर्ण भागाचं सरकार अवलोकन करेल आणि त्या दृष्टीने कारवाई करेल.
शेवटचा प्रश्न, शेवट
युरिया आणि काय युरिया आणि काही खतांचा तुटवडा काही ठिकाणी निर्माण होतो, त्या संदर्भात काय उपाययोजना?
त्या संदर्भात युरिया आणि काही खतांचा तुटवडा आहे असं माझ्या निदर्शनास काही ठिकाणी आलेलं आहे, काही ठिकाणी बहुतेक नाही आहे, परंतु त्याची कंपन्यांबरोबर माझी सोमवारी बैठक आहे, त्यामुळे त्या संदर्भातली माहिती घेऊन तुम्हाला मी सांगतो.
सर शेवट.
त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आमंत्रण दिल्यामुळे मला प्रत्यक्षात या प्रदर्शनाला भेट देण्याचा योग आला आणि अनेक प्रात्यक्षिके काही कंपन्यांनी आणि कृषी विज्ञान केंद्रांनी या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये लाईव्ह दाखवलेले आहेत.
या सर्वांचा विचार केला तर शेतकऱ्यांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचवणं आणि जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार उत्पादन कसं काढता येईल यासाठी त्यांना प्रोत्साहन देणं ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. शासन त्या संदर्भामध्ये निर्णय घेईल आणि मी आता नंतर दोन दिवसानंतर बारामतीला पण जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण पन्नास कृषी विज्ञान केंद्र राज्य सर केंद्र सरकारने मंजूर केलेले आहे. त्यापैकी बारामती आणि नारायणगाव आणि आणखी काही दोन चार कृषी विज्ञान केंद्र आहेत जी बऱ्यापैकी काम करतायत, परंतु काही कृषी विज्ञान केंद्रामध्ये काम अद्याप पाहिजे तसं नाहीये. त्या सर्वांचं ऑडिट करून, त्या सर्वांचं सर्वेक्षण करून त्या संदर्भात योग्य तो निर्णय घेतला जाईल.
तर मंडळी, हे होते राज्याचे कृषी मंत्री श्री Manikrao Kokate साहेब. हे नेमकेच पुणे येथील कृषी प्रदर्शनासाठी आले होते आणि तेथे त्यांनी माध्यमाशी बोलताना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या काही गोष्टी सांगितल्या. ते की बाबा आता सोयाबीनला जी खरेदी होती त्याच्यासाठी बारदानाचा जो तुटवडा होता तो आता लवकर उपलब्ध करून लवकरच दोन ते तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांची जी सोयाबीनचा प्रश्न बाकी होता की बाबा शेतकऱ्यांची सोयाबीन कधी खरेदी करणार, ती लवकरच एक दोन तीन दिवसात खरेदी केंद्र सुरू करून ते देखील सुरू होणार आहे असे त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं. त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचा आणि आनंदाचा प्रश्न म्हणजे जो की कर्जमाफी. या संदर्भात त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी करू, पण याच्या अगोदर एक महत्त्वाची बैठक पार पडेल आणि त्यानंतर आम्ही राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे ज्यांची कर्जमाफीसाठी पात्र असतील त्यांना कर्जमाफी देखील होणार आहे, पण याच्या अगोदर एक बैठक होणार आहे असं त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं. त्यामुळे आता राज्यातील बहुतांश शेतकरी असतील त्यांना जो पडलेला प्रश्न कापूस असेल, सोयाबीन हमी भाव असेल, हे लवकरच चालू करण्यात येणार आहेत असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना लवकरच एक आनंदाची बातमी मिळण्याच्या मार्गावर वाटते. तर मंडळी, हे होते राज्याचे कृषी मंत्री श्री Manikrao Kokate साहेब. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.